भाजपनं आणि महायुतीनं भांडणं लावण्याचा प्रयत्न सातत्यानं त्या ठिकाणी केला. GR काढल्यानंतर ओबीसींच्यावर अन्याय होणार नाही म्हणायचं, दुसऱ्या बाजूला एक वेगळं वक्तव्य त्या ठिकाणी करायचं आणि म्हणून ही गोंधळाची अवस्था महायुतीतल्या सत्ताधारी लोकांनी प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचे परिणाम उद्याच्या भविष्यकाळात दिसतील. ओबीसी आणि मराठा हा वाद निर्माण करून निवडणुका जिंकायच्या एवढ्यासाठी हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न मग भुजबळ असतील किंवा विखे पाटलांच्या माध्यमातून असेल, हा स्पष्ट संदेश आहे.
साहेब, कोल्हापुरातील एक दोन नव्हे तर काल समरजित घाटगेंनी सुद्धा कागलमधला एक प्रकार बाहेर पडलेला आहे. शासनाने नियुक्त केलेले जे BLO आहेत ते व्यवस्थित काम करत नसल्याचा ठणका समोर येऊ लागलेला आहे.
दक्षिणमध्ये सुद्धा ते काय?
खरंच हे मॅनेज BLO आहे का काय या संदर्भात?
नाही, इलेक्शन मॅन्युअलमध्ये स्पष्ट सूचना आहेत की दुबार नावं असतील तर कशा पद्धतीनं ती काढली पाहिजेत, त्यांना नोटीस दिली पाहिजे आणि ती कट केली पाहिजे. आता शासन काय करते, दर 15 दिवसाला नवीन करतात. केंद्रीय निवडणूक आयोग वेगळं बोलतोय, केंद्रीय निवडणूक आयोगाचं मॅन्युअल वेगळं सांगतोय आणि राज्याचं निवडणूक आयोग वेगळं सांगतोय. एकूणच संभ्रम अवस्था निर्माण ठेवायची. मुळात ज्यावेळी ही नावं निघतील, किमान 1 कोटीच्या वर नावं या राज्यातली मतदार यादीतून बाजूला जातील. तुमचा मतदार बूथचा लोड कमी होणार आहे. म्हणजे आज 1000 नावं ती गृहीत धरून आम्ही बूथ तयार करतोय. यंत्रणा जेवढी लागणार आहे ती यंत्रणा कमी लागेल. आणि म्हणून आमची विनंती आहे की त्यांच्याकडे सॉफ्टवेअर आहे, सॉफ्टवेअरमध्ये आम्ही जर राजकीय पक्ष जिल्ह्याचा आणि महाराष्ट्रातली दुबार नावं हुडकून काढत असू तर तुम्हाला अधिकृत काढायला काय अडचण आहे? आम्ही जर राजकीय पक्ष यंत्रणा ती लावतोय आणि आम्ही दाखवतोय, आता एखादा पडलेला उमेदवार, निवडून आलेला उमेदवार जर सांगतो की माझ्या मतदारसंघात ही 10,000 नाव आहेत, मग ते तो कुठून काढतो? तुम्ही दिलेल्या डाटावरूनच काढतो ना, तुम्ही दिलेल्या याद्यावरूनच काढतो. मग तुम्हाला का जमत नाही? आमचं म्हणणं ते आहे की निवडणूक आयोगानं स्वतः एक्सरसाइज करावा. निवडणूक आयोगानं ठरवलं तर 48 तासात ही दुबार नावं या राज्यातली कमी होऊ शकतात.
आज अनेकांनी मिळवलेलं आपण पाहतोय. स्वप्नीलसारख्या एका ऑलिम्पिक वीराचं देखील पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन त्याला प्रॅक्टिस करावं लागतं. मात्र कोल्हापुरात क्रीडा संकुल जे गेले अनेक दिवसांपासून आपण बघतो, त्या ठिकाणी देखील जी सुधारणा होणं गरजेचं आहे ती झालेली आहे. अनेक क्षेत्रातली खरं तर तशीच अवस्था कोल्हापूरची आहे, ती सुधारण्यासाठी आता तुम्ही सगळे.
नाही, काही अपग्रेडेशन गरजेचं आहे, परंतु पूर्वी विभागीय क्रीडा संकुलमध्ये रायफलची रेंज, शूटिंग रेंज चांगली झालेली आहे आणि आता तिथं अनेक मुलं मुली ट्रेनिंग त्या ठिकाणी घेत आहेत. फुटबॉलच्या बाबतीत ट्रेनिंग मिळतंय. आता नव्यानं रग्बीमध्ये काही मुलं पुढं आणि मुली येताना आपल्याला दिसत आहेत आणि मग प्रत्येक स्पोर्ट्ससाठी एखादं सेंटर आपल्याला करता येतंय का?
आता फेन्सिंगसाठी आम्ही खूप कसबा वाड्यामध्ये केलेलं आहे, बॉक्सिंगसाठी राजोपाध्ये नगरमध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे, बॅडमिंटनचं आता सासने ग्राउंडच्या इथं मोठं विस्तारित त्या ठिकाणी होत आहे. मला वाटतं थोडं प्रत्येक स्पोर्ट्ससाठी वेगवेगळं जर करता आलं तर मला वाटतं खेळाडूंना ती संधी मिळू शकेल.
काल ओबीसीचा एक
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.